त्यानंतर थेट मुंबईमध्ये जाऊयात. मतदान पार पडतंय आणि विविध नेते सुद्धा मतदानाचा अधिकार बजावण्यासाठी दाखल होत आहेत. आदित्य ठाकरे आता मतदानाचा अधिकार बजावण्यासाठी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. वरळीमध्ये ते निवडणूक लढवत आहेत आणि त्याचमुळे तिरंगी लढतीकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आदित्य ठाकरे हे मतदान करण्यासाठी पोहोचलेले आहेत, तर त्यांच्यासोबत उद्धव ठाकरे आणि रश्मी ठाकरे सुद्धा असल्याचं बघायला मिळतंय. तर ठाकरे कुटुंबीय आता आपला मतदानाचा अधिकार बजावण्यासाठी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. रश्मी ठाकरे, उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे हे मतदान करण्यासाठी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. तेजस ठाकरे सुद्धा आपल्याला दृश्यांच्या माध्यमातून बघायला मिळत आहेत. तर ठाकरे कुटुंब आता मतदान करण्यासाठी पोहोचलंय. मुंबईमध्ये अगदी सकाळपासूनच नेते मंडळी मतदान करण्यासाठी दाखल होत आहेत. 7 वाजल्यापासूनच सर्व नेते मंडळींकडून अधिकार बजावला जातोय. ठाकरे कुटुंबीय आता मतदान करण्यासाठी दाखल झालंय. वरळीचे आमदार राहिलेले आदित्य ठाकरे निवडणूक लढवतायत. तेजस ठाकरे, रश्मी ठाकरे आणि उद्धव ठाकरे, त्यासोबतच आदित्य ठाकरे हे मतदान करण्यासाठी सध्या पोहोचलेले आहेत. विविध राजकीय पक्षांचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्त्यांच्या दिवसाची खरं तर सुरुवातच आता मतदान करण्यानं झालेली आहे. अनिल परब सुद्धा दृश्यांच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळत आहेत. ते सुद्धा मतदान करण्यासाठी या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि मतदान झाल्यावर ही सर्व नेते मंडळी काय प्रतिक्रिया व्यक्त करतात हे सुद्धा आपल्याला बघायचं आहे. महत्त्वाच्या लढतींपैकी एक लढत आहे ती म्हणजे वरळी मतदारसंघाची आणि त्याचमुळे महाराष्ट्राचं लक्ष या प्रमुख लढतींकडे लागलेलं आहे. वरळीमध्ये यंदा चित्र नेमकं काय बघायला मिळणार, लोकसभेला जे चित्र बघायला मिळालेलं होतं त्याचा कुठे परिणाम होणार का, हा सुद्धा एक सवालच आहे. मुंबईमध्ये विविध मतदान केंद्रावर अगदी सकाळच्या सुमारास पहिल्या सत्रामध्ये मोठी गर्दी झालेली होती, मात्र ती गर्दी काही वेळानं ओसरली. मुंबईकरांचा उत्साह कुठे कमी होताना दिसतोय, कुठे वाढताना दिसतोय.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मतदान करण्यासाठी दाखल झालेले आहेत. त्यांच्यासोबत त्यांचे पुत्र आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे हे सुद्धा उपस्थित आहेत. तर सहकुटुंब मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मतदानाचा अधिकार बजावण्यासाठी आता दाखल झालेले आहेत. ठाणे हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला आहे आणि त्यातच निवडणूक लढवत असताना मोठं आव्हान त्यांच्या समोर आहे. यंदा नेमकं काय होणार याकडे सगळ्यांच्या नजरा लागलेल्या आहेत. त्यांची सून आणि पत्नी सुद्धा मतदान करण्यासाठी पोहोचलेले आहेत. तर ही मुंबईतली आपण दृश्य पाहतोय. ज्येष्ठ नागरिक एकदम उत्साहामध्ये मतदान करण्यासाठी रांगेत उभं राहत आपला अधिकार बजावण्यासाठी सकाळी 7 वाजल्यापासूनच पोहोचली. पुन्हा एकदा ठाण्याच्या दृश्यांकडे वळूयात. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मतदान करतायत. सहकुटुंब मतदान करण्यासाठी ते पोहोचलेले आहेत. त्यांच्यासोबत डॉक्टर श्रीकांत शिंदे सुद्धा आहेत, पत्नी आणि सून सुद्धा उपस्थित आहे. तर ही लाईव्ह दृश्य NDTV मराठीवर तुम्ही पाहताय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मतदान करण्यासाठी पोहोचलेले आहेत ठाणे जिल्ह्यामध्ये. ही दृश्य आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये एकूण 18 मतदारसंघांचा समावेश आहे आणि ठाणे जिल्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला मानला जातो आणि त्याचमुळे याकडे विशेष नजरा अवघ्या महाराष्ट्राच्या जनतेच्या असणार आहेत. ठाणे जिल्ह्यामध्ये अंबरनाथ, उल्हासनगर असेल, ऐरोली अशा विविध मतदारसंघांचा समावेश आहे. दुसरीकडे आपण पाहतोय ठाकरे कुटुंबीय हे मतदान करून आता बाहेर आलेलं आहे. त्यांच्यासोबत अनिल परब सुद्धा आहेत आणि माध्यमांशी ते चर्चा करण्याची शक्यता आहे. तर यंदाची लढत ही अत्यंत खास आहे, कारण पक्षफुटीनंतर म्हणजेच शिवसेना विरुद्ध शिवसेना आणि त्यासोबतच राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत आपल्याला बघायला मिळते आणि त्याचमुळे अस्तित्वाची प्राण प्रतिष्ठेची ही लढाई आहे. दोन महत्त्वाची दृश्य, एकीकडे एकनाथ शिंदे, दुसरीकडे ठाकरे कुटुंबीय मतदानाचा अधिकार बजावताना आपल्याला बघायला मिळत आहेत. उद्धव ठाकरे, रश्मी ठाकरे, आदित्य ठाकरे आणि तेजस ठाकरे यांनी मतदान केलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मतदान करतायत, त्यांच्यासोबत श्रीकांत शिंदे सुद्धा आहेत. आणि दरम्यान आता मतदान केल्यानंतर ठाकरे कुटुंबीय माध्यमांशी काही प्रतिक्रिया व्यक्त करतात का हे पाहायचंय.
तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे निवडणुकीच्या रिंगणात असून त्यासोबतच श्रीकांत शिंदे सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात आहेत. दुसरीकडे ठाकरेंचे आदित्य ठाकरे हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. वरळीमधनं त्यांची तिरंगी लढत ही बघायला मिळणार आहे. आदित्य ठाकरे तसंच शिंदे गटाचे मिलिंद देवरा आणि मनसेचे संदीप देशपांडे अशी लढत आपल्याला वरळीमध्ये बघायला मिळणार आहे. श्रीकांत शिंदे मतदानाचा अधिकार बजावतात. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्या पत्नी यांनी आता मतदान केलेलं आहे. विविध नेते मंडळी अगदी सकाळपासून मतदान करताना आपल्याला बघायला मिळत आहेत. अजित पवार, शरद पवार, सुप्रिया सुळे, नाना पटोले असे सर्व महत्त्वाचे नेते सुद्धा मतदान करण्यासाठी पोहोचले. देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा मतदान केलेलं आहे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सध्या मतदानाचा अधिकार बजावून आपल्याला बाहेर पडताना बघायला मिळत आहेत. दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला लागली. अनेक ठिकाणी बिग फाईट्स आहेत. मुख्य लढत या महाराष्ट्रामध्ये बघायला मिळत आहेत. पक्षफुटीनंतरची ही पहिलीच निवडणूक असल्यामुळे साहजिकच सर्वांना या मतदारसंघांनी लक्ष वेधून घेतलंय. ज्या पद्धतीनं नेते मंडळी मतदानाचा अधिकार बजावतायत त्यासोबतच ते नागरिकांना आणि लोकांना सुद्धा मोठ्या संख्येनं घराबाहेर पडत मतदान करण्याचं आवाहन करत आहेत. 100% मतदान करण्याचं आवाहन करत आहेत. आपला अधिकार हा आवर्जून बजावावा असं आवाहन नेते मंडळींकडून केलं जात आहे. ठाण्याच्या नंतर मुंबईच्या दृश्यांकडे वळूयात. ठाकरे कुटुंबियांनी आता मतदानाचा अधिकार बजावलेला आहे. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, तेजस ठाकरे आणि रश्मी ठाकरे यांनी मतदान केलेलं आहे. राज्यभरामध्ये गेल्या काही दिवसांपासून ठाकरेंच्या सभांचा धडाका हा बघायला मिळाला. ठाकरे गटाच्या विविध उमेदवारांसाठी उद्धव ठाकरे यांनी स्वतः सभा घेत प्रचार केलेला आहे.
आदित्य ठाकरे एकीकडे निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि त्यामुळे वरळी हा मतदारसंघ लक्षवेधी ही लढत ठरली आहे. यंदा वरळीमध्ये नेमकं काय होणार, कारण मिलिंद देवरा आणि संदीप देशपांडे यांचं सुद्धा आव्हान आदित्य ठाकरे यांच्या समोर आहे. विधानसभेच्या 2019 मधील निवडणुकीमध्ये वरळी विधानसभा मतदारसंघात तुल्यबळ उमेदवार नसल्यामुळे शिवसेनेचे आदित्य ठाकरे अगदी सहज विजय प्राप्त करून निवडून आलेले होते.
कल जो एलिगेशन लगा विनोद तावड़े पर या सुप्रिया
तर अधिकची कोणतीही प्रतिक्रिया देण्यास आदित्य ठाकरे यांनी नकार दिलेला आहे. मात्र या ठिकाणी त्यांनी मतदानाचा अधिकार बजावलाय.
हॅलो. हो, खरं म्हणजे आजचा दिवस हा लोकशाहीतला उत्सवाचा दिवस आहे आणि महाराष्ट्राचा देखील हा उत्सवाचा दिवस आहे. महाराष्ट्राला उज्ज्वल भवितव्याकडे आणि महाराष्ट्राला शक्तिशाली आणि देशाला आर्थिक महासत्तेकडे घेऊन जाणारा हा उत्सव आहे आणि म्हणून या उत्सवामध्ये सर्व मतदारांनी सहभागी व्हायला पाहिजे आणि जास्तीत जास्त लोकांनी मतदान केलं पाहिजे, कारण मतदान हे आपलं पवित्र कर्तव्य आहे, हे आपली जबाबदारी आहे आणि म्हणून ती प्रत्येक नागरिकांनी पार पाडली पाहिजे आणि या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सामील झालं पाहिजे, असं माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे. या राज्यातला मतदानाचा टक्का जास्तीत जास्त वाढवण्यासाठी प्रत्येकाने मतदान करावं आणि लोकशाही समृद्ध आणि प्रगल्भ करावी अशा प्रकारची विनंती मी करतो. खरं म्हणजे गेल्या 5 वर्षाचा कारभार या महाराष्ट्रातल्या जनतेने पाहिलाय. 2019ला मतदान झालं आणि त्यावेळेस जे काही महाराष्ट्रातल्या जनतेच्या अपेक्षेच्या विरुद्ध झालं, सरकार चुकीच्या पद्धतीने सरकार तयार झालं, ही जनता 2019 ती घटना अजून विसरलेली नाही आणि त्यामुळे गेल्या 5 वर्षामध्ये या राज्याची कोणी दशा केली आणि या राज्याला विकासाची दिशा कोणी दाखवली हे लोकांना माहीत आहे. आणि या राज्याचा केलेला विकास, या राज्यामध्ये सुरू केलेल्या कल्याणकारी योजना, या योजना ज्या आहेत आणि विकास हा लोकांना माहीत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसारखी अनेक, मी काय त्या डिटेलमध्ये जात नाही, परंतु अनेक योजना या सर्वसामान्य लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या भावांसाठी, लाडक्या शेतकऱ्यांसाठी, लाडक्या कामगारांसाठी, लाडक्या ज्येष्ठांसाठी आम्ही केल्या. आणि नक्कीच आम्हाला समाधान आहे की गेल्या 5 वर्षामध्ये या राज्याला पुढे नेण्यासाठी, या राज्याला विकासाकडे नेण्यासाठी, या राज्याला एक खरं म्हणजे या राज्याचा सर्वांगीण विकास आणि या राज्यातल्या सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये बदल घडवण्यासाठी या महाराष्ट्राला एक शक्तिशाली राज्य बनवण्यासाठी आम्ही महायुतीने प्रयत्न केलेला आहे. आणि मला वाटतं या राज्यातली जनता आज समाधानी आहे. मी स्वतः समाधानी आहे. 2.5 वर्षाचा कार्यकाळ आणि आमचा 2.5 वर्षाचा कार्यकाळ हाही लोकांनी पाहिलेला आहे. आणि म्हणून या आजच्या दिवशी या महाराष्ट्रातली जनता भरभरून कामाला मतदान करतील, विकासाला मतदान करतील. आणि म्हणून मतदानाचा टक्का, मतदान हे लोकशाहीला प्रगल्भ करणार आहे, लोकशाहीला मजबूत करणार आहे. आणि म्हणून सगळ्यांनी मतदान करावं असं आवाहन, विनंती मी करतो.
सर, आज मतदान का दिवस है सर, किस तरह से आह्वान करना चाहेंगे जनता से?
पूर्णपणे येणारं सरकार महायुतीचं, बहुमताचं, थम्पिंग मेजॉरिटीचं असेल.
सर, हिंदी में सर, हिंदी सर, हिंदी में, सर, हिंदी में जानना चाहेंगे सर, हिंदी में जानना चाहेंगे।
म्हणून आम्ही विकासाला प्राधान्य दिलं, कल्याणकारी योजनांना प्राधान्य दिलं. 2.5 वर्षाचा कार्यकाळ या महाराष्ट्रातल्या जनतेने पाहिलेला आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज परिवार के साथ आप मतदान करने के लिए आए हैं सर, क्या कहना चाहेंगे?
आज बहुत ही लोकशाही का एक पवित्र दिन है. ये उत्सव है, ये लोकशाही को समृद्ध और मजबूत करने वाला उत्सव है. इसमें सभी ने मिलकर इस उत्सव में सहभागी होना चाहिए, सभी ने वोट करना चाहिए, क्योंकि ये महाराष्ट्र को शक्तिशाली बनाएगा, देश की अर्थव्यवस्था को मजबूत बनाएगा. इसलिए आज का दिन बहुत ही महत्वपूर्ण है. ये मतदान सभी लोग करें और हमारी लोकशाही समृद्ध करे, प्रगल्भ करे, मजबूत करे. और पिछले 5 साल का कारोबार लोगों ने देखा है. 2019 में क्या हुआ था लोग आज भूले नहीं है. लोगों का मैंडेट क्या था.
जनता का मैंडेट था महायुति, लेकिन सरकार महायुति की नहीं बनी, इसलिए वो लोगों के ध्यान में है पूरी तरह. और 2.5 साल का कार्यकाल भी देखा उन्होंने और हमारे 2.5 साल का भी देखा.
तर बहुमताचं आणि महायुतीचं सरकार येईल असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलेला आहे. दरम्यान आता उद्धव ठाकरे यांची ही दृश्य पाहतोय, त्यांनी या संदर्भात नेमकी काय प्रतिक्रिया व्यक्त केली आहे पाहूया.
आज जास्त मी बोलणं आता योग्य नाही, कारण मतदान सुरू आहे. मी सर्व मतदारांना आवाहन करेन की आपण जरूर उतरा, मतदान करा. मध्ये ओरडू नका रे. सर्व मतदारांना आवाहन करतोय महाराष्ट्रातल्या की सर्व आपल्या मित्रांसह, सहकुटुंब, सहपरिवार मतदानाला उतरा, मतदान करा आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान जपा.
तर मोठ्या संख्येनं मतदान करा आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान जपा असं आवाहन उद्धव ठाकरे यांनी केलेलं आहे. काही वेळापूर्वीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा मतदान केलेलं आहे आणि त्यामुळे एकंदरीत आपण पाहतोय दोन्ही महत्त्वाचे नेते या घडीला मतदान करण्यासाठी बाहेर गेलेत.